Maharashtra राज्य बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या मान्यतेने आणि पुणे जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या वतीने थेऊर तालुका हवेली येथे शरीर सौष्ठव स्पर्धेचे भव्य आयोजन नुकतेच करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेचे अध्यक्ष नवनाथ काकडे यांच्या 42व्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य सरपंच परिषदेचे अध्यक्ष नवनाथ काकडे यांच्या 42व्या वाढदिवसानिमित्त 62व्या महाराष्ट्र श्री शरीर सौष्ठव स्पर्धेचे भव्य आयोजन श्री गणेशाच्या थेऊर येथील चिंतामणी नगरीमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आले. स्त्री आणि पुरुष या दोन गटामध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके, वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, दौंडचे आमदार राहुल कुल तसेच इंडियन बॉडी बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जोशी, सरचिटणीस संजय मोरे यासह बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे सर्व दिग्गज, राज्यातील शरीर सौष्ठव खेळाडू आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे मित्र नवनाथजी काकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन होतीये आणि अतिशय चांगलं
स्टेजवरती स्पर्धक आहेत 70 किलो वजन गटातले सगळे स्पर्धक, मोठा ग्रुप, टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊयात प्रेक्षक.
रन नंबर 103 पर्यंत स्टेजवर थांबतील, बाकीच्या स्पर्धकांनी मागे जा.
नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये आपलं शरीर जपणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ज्या पद्धतीनं कष्ट
रन नंबर 103 पर्यंत स्टेजवर थांबा, बाकीच्या स्पर्धकांनी मागे जा. 104
104 आपण मागे जायचं आणि स्टेजवरच्या
करून शरीर हे सगळे शरीर
चला स्टेजच्या
सर्वांना
सौष्ठवपटू कमावत असतात,
मध्यभागी या.
सेंटरवरती घ्या, सर्वांना सेंटरवरती
त्यांचा
जजेसला विनंती असेल
घ्या.
निश्चितपणे आदर्श समाजातील तरुणांना घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे या स्पर्धा निश्चितपणे नवीन तरुणांना ह्या दिशादर्शक ठरतील आणि
टॉप 10 बॉडी बिल्डरांची इथे निवड करायची. एलिमिनेशन राऊंड आहे. ओके,
70 किलो वजनी गटाचा हा मोठा ग्रुप आहे.
याच्यामधून नवीन पिढी आदर्श घेईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
खरं बघायला गेलं 55 किलो, 60 किलो, 65 किलो ह्या गटाचे
अतिशय नेटक्या नियोजनाबद्दल मी संयोजकांचं विशेष अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि नवनाथजींना त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
एलिमिनेशन राऊंड आहे. टॉप 10 बॉडी बिल्डरांची इथे निवड करायची आहे. Okay, जजेस ready, body builder ready.
आपण विधानसभेमध्ये काम करता, आपल्या परिसरामध्ये अशा काही स्पर्धा घ्यायचं नियोजन आपलं?
First pose, front double bicep with Reebok.
नाही, आमच्याकडे कुस्तीच्या स्पर्धासह क्रिकेट स्पर्धा आमच्याकडे आयोजित होतात आणि त्या ठिकाणी तरुण जे जे आयोजन करतात त्याच्यामध्ये आम्ही आमचं योगदान त्या ठिकाणी देत असतो.
लवकरात लवकर पोजवर जा.
मग कबड्डीपासून क्रिकेटपर्यंत आणि फुटबॉलपासून अगदी छोट्या छोट्या कुस्ती स्पर्धापर्यंत आम्ही आमचं योगदान समाजातील या तरुणांच्या सगळ्याच नियोजनामध्ये देत असतो आणि
Relax. Third pose, side chest with calf muscle. Body बिल्डरना विनंती असेल लवकर फायनल पोजवर जायचंय. फायनल पोजवर जाऊन पोज देत जा.
मान लिया बॉडी बिल्डर्स,
पुढे योग आला तर अशी स्पर्धा घेण्याचा प्रयत्न आम्ही करू.
आपकी मेहनत आज दिखने वाली है.
Relax body builder.
तर इथं Ahilyanagar इथं आता ज्या स्पर्धा झाल्या महाराष्ट्र केसरीच्या, एखादा खेळाडू मेहनत करतो तर त्यावर अन्याय होतो, ते योग्य वाटतं?
Fifth pose, back double bicep with calf muscle. लवकरात लवकर पोजवर जायचंय.
तुमच्या प्रशिक्षकांनी काय ट्रेनिंग दिलेले ते आज दिसणार आहे.
नाही, अहिल्यानगरच्या स्पर्धेला मी नव्हतो, परंतु निश्चितपणे अशा प्रकारचा कुठलाही वाद होऊ नये ही जबाबदारी संघटनेची आहे आणि कुस्ती संघ याच्या
मिस्टर इंडियासाठी आपण सिलेक्ट होणार का ते सुद्धा दिसणार आहे.
Relax body builder.
बाबतीमध्ये पुढच्या काळामध्ये काळजी घेईल अशा प्रकारची निश्चितपणे आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
Last and final pose, abdominal with thigh muscle. लवकर पोजवर जा.
गुड लारा, मस्त रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही पार पाडली.
आज थेऊर गावामध्ये नवनाथ आबा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे body बिल्डिंगची स्पर्धा, महाराष्ट्र श्री बॉडी building स्पर्धा इथे आयोजित केलेली आहे.
क्या मजा आ गया. National anthem, Maharashtra गीत, फर्स्ट क्लास Lara, ग्रेट.
मला वाटतं आजचं सगळंच नियोजन खूप सुंदर, नेटकं आणि नियोजन पद्धतीचं आहे.
अतिशय सुंदर असं नियोजन आहे आणि निश्चितच भावी पिढीला, युवा वर्गाला प्रेरणादायी ठरेल अशा या स्पर्धा आहेत.
सगळ्यांचे आभार व्यक्त करताना सर्व प्रेक्षक वर्ग आपल्याला एक आवर्जून विनंती
त्याबद्दल मी नवनाथ आबा आणि त्यांच्या टीमचे इथे खूप अशी प्रशंसा करतो आणि या अशा स्पर्धा वारंवार त्यांनी आयोजित कराव्यात असं मी इथे मनोगत व्यक्त करतो.
आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांची गरज टॉनिक म्हणून या ठिकाणी लागणार आहे, त्यामुळे विनंती करते.
धन्यवाद.
Sir,
Maharashtra body builders असोसिएशनच्या मान्यतेने आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाची मानाची समजली जाणारी maharashtra Shri senior Maharashtra राज्यस्तरीय शरीर स्पर्धा या ठिकाणी होत आहे.
all the best Satpute sir. 55 kilo weight category, 55 kilo weight category, सर्व body builder माझ्या आपण सर्व रेडी आहात. स्टेज मार्शल्स आपल्याला इन्स्ट्रक्शन देतील, त्यांच्या आदेशात आपण पालन करायचंय.
अतिशय महत्त्वाची स्पर्धा. या स्पर्धेला जवळजवळ 26 जिल्ह्यातून 226 खेळाडू या ठिकाणी पोहोचलेत.
एक धमाल, एक मजेदार बॉडी बिल्डिंग राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा maharashtra बॉडी बिल्डर्स असोसिएशनच्या मान्यतेने पुणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या आयोजनाखाली, यजमान पदाखाली maharashtra श्री 2025.
स्पर्धा ही 9 बॉडी बिल्डिंगच्या वजनी गटात होणार आहे आणि त्यानंतर महिलांचा वजनी गट आणि 2 फिजिकच्या वजनी गट. खऱ्या अर्थाने ही मोठी स्पर्धा भव्य दिव्य असल्याने स्पर्धेचा खर्चही खूप मोठा आहे. त्या अर्थाने ते थेऊर साखर कारखान्याचे चेअरमन आहेत आणि एवढा भव्य दिव्य खर्च करून रोख रकमेची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत.
अभिनंदन, छान काम तुझ्या टीमने केलेलं आहे. सुमित.
तर मी आपल्याला सांगतो की यूथ डेव्हलपमेंट म्हणजे ह्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा पाहिल्यानंतर तरुणांना एक व्यायामाचा व्यासंग हा निष्ठापूर्वक जोपासण्याची संधी या स्पर्धेतून मिळते आणि खऱ्या अर्थाने तरुणांना स्वतःच्या शरीरावर प्रेम करण्याचं सवय आणि एक व्यसन लागतं, हाच एक मेसेज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जाईल.
माननीय नवनाथजी काकडे आबा यांच्या 42व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राची अतिशय प्रतिष्ठेची maharashtra श्री 2025.
आणि या थेऊरमध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार क्रीडा रसिक या स्पर्धेचा आनंद घेत आहेत.
क्रीडा रसिकों, दिल थाम के बैठिएगा, बस थोड़ा इंतजार है.
मी नवनाथ काकडे साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की आपण एवढी मोठी स्पर्धा आयोजन करण्याचं धाडस केलं.
जिस क्षण का आप इंतजार कर रहे हैं वो घड़ी अब आ गई है.
धन्यवाद.
55 किलो वजनी गटाचा पहिला गट आपल्या.
जय हिंद, जय maharashtra, जय शरीर सौष्ठव.